नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण भरपूर डाळी घालून चिवळच्या भाजीचे फुणके कसे तयार करायचे ते बघणार आहोत. या फुणक्यांना भेंणके असं सुद्धा म्हटलं जातं. तर हे फुणके तयार करण्यासाठी आपल्याला 3 वेगवेगळ्या डाळी लागणार आहे. तर इथे मी 1.5 कप तुरीची डाळ घेतलेली आहे. तर तुम्ही मेजरमेंटसाठी किंवा मापासाठी प्रमाणासाठी कुठलंही भांडं ग्लास सेट करू शकता. त्यानंतर त्याच कपाने मोजून अर्धा कप मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर चवळीची डाळ घेतलेली आहे, त्याच कपाने मोजून अर्धा कप एवढी. चवळीच्या डाळीमुळे हे फुणके छान नरम होतात, कडक पडत नाही, चवीलासुद्धा खूप छान लागतात. आता या तिघही डाळी एकत्र केल्यानंतर आपण साधारण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळी धुवून झाल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं. 5 ते 6 तास या डाळी आपल्याला भिजवून घ्यायच्या आहे. आता या पातेल्यावर मी झाकण ठेवते आहे. त्यानंतर आपल्याला चिवळची भाजी इथे लागणार आहे. पाव किलो मी चिवळची भाजी घेतलेली आहे. या भाजीला चिवची भाजी, चिवळची भाजी अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखतात. तर ही भाजी शेतामध्ये अगदी जमिनीला लागून उगते, त्यामुळे यामध्ये माती भरपूर असते. भाजी व्यवस्थित आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे, धुवून कोरडी करून घ्यायची आहे. त्यानंतर अगदी बारीक चिरून इथे आपल्याला ही भाजी वापरायची आहे. तर ही भाजी मी चिरून घेणार आहे. त्यानंतर फुणके तयार करण्यासाठी आपल्याला कांदे लागणार आहेत. 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. हे कांदेसुद्धा आपण बारीक चिरून घेणार आहोत. फुणक्यांसाठी आपण आता मसाला करून घेऊ सर्वात आधी. तर इथे 20 ते 25 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं घेतलं, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आलं लसूण मी इथे मिक्सरच्या भांड्यात घातलं. त्यानंतर 1 मोठा चमचा इथे मी धणे पावडर घेतलेली आहे, अख्खे धणे घेतले तरी चालतील. त्यानंतर 1 छोटा चमचा भरून मी इथे शोप घेतली, 1 छोटा चमचा जिरं घेतलेला आहे. त्यानंतर हे फुणके थोडे तिखट चवीला छान लागतात, त्यासाठी इथे 25 मिरच्या मोजून तुकडे करून घेतलेले आहेत मी. तुम्ही मिरचीचं प्रमाण आपल्या चवीप्रमाणे किंवा फुणके किती बनवतो आहेत त्या प्रमाणामध्ये मिरची कमी अधिक करू शकता. मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत जेणेकरून व्यवस्थित ठेचा तयार व्हावा, बारीक व्हावं सर्व साहित्य. पाणी न घालताना हा ठेचा किंवा हा मसाला मी इथे बनवून घेतलेला आहे. आता हा मसाला एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर आपण ज्या डाळी भिजत घातलेल्या होत्या त्यासुद्धा तुम्हाला दाखवते. बरोबर 6 तास इथे ह्या डाळी व्यवस्थित भिजलेल्या आहेत.
हे बघा, अगदी छान फुललेल्या आहेत डाळी, मस्त इथे भिजलेल्या आहेत, नरम झालेल्या आहेत डाळी. आता या डाळीवरचं जे पाणी आहे ते मी इथे काढून घेतलेलं आहे आणि या डाळीसुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित बारीक वाटून घ्यायच्या आहेत. डाळी वाटत असताना यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घालायचं नाही. तर इथे डाळ मी वाटून घेतलेली आहे, कशी वाटून घेतली ते सुद्धा दाखवते. हे बघा, अगदी छान बारीक इथे डाळ वाटून झालेली आहे आणि आता ही वाटून घेतलेली डाळ या मसाल्यासोबतच आपल्याला काढायची आहे आणि याच पद्धतीने इथे सर्व डाळी मी वाटून तयार करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण आपल्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. त्यानंतर हळद घालायची आहे. साधारण 1 चमचा भरून मी इथे हळद घातली. त्यानंतर 2 चुटकी हिंग घातलेला आहे, 1 पळी तेल घालून घेतलं. त्यानंतर कांदे घेतलेले होते, ते कांदे छान चिरून घेतलेले आहेत, ते कांदे घालायचे आहेत. कांद्यामुळे छान टेस्ट लागते म्हणून भरपूर कांदा मी इथे घातला. त्यानंतर चिवडची भाजी घालायची आहे, बारीक चिरून घेतलेली ही चिवडसुद्धा घातलेली आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे. छान घट्टसर असं हे मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे, पाणी एक्स्ट्राचं वापरायचं नाही. आता हे मिश्रणसुद्धा छान इथे बनवून तयार झालेलं आहे. आता यापासून फुणके कसे तयार करायचे ते बघूया. इथे गॅसवर कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, साधारण 2 ग्लास हे पाणी आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता कुठलीही जाळी किंवा अशी एखादी चाळण तुम्ही इथे या कढईमध्ये स्टँडवर ठेवायची आहे. त्यानंतर यावर मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून ही चाळण मी व्यवस्थित ग्रीस करून घेतलेली आहे. हातामध्ये मूठ पकडून असे मुटके किंवा असे हे आकार बनवून घ्यायचे आहेत. मध्ये थोडी स्पेस ठेवायची आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवर हे फुणके आपल्याला शिजवून घ्यायचे आहे साधारण 10 ते 15 मिनटं. तर ही कृती तुम्ही इडली पात्रातसुद्धा करू शकता. त्यानंतर आता आपण फुणके कसे शिजलेले आहेत ते सुद्धा चेक करून बघूया. तर तुम्ही पाहू शकता इथे अगदी इझी या चाळणीपासून हे फुणके सुटत आहेत, म्हणजे फुणके छान इथे तयार झालेले आहेत. हे बघा, असे हाताने दाबूनसुद्धा तुम्ही ते चेक करू शकता किंवा यामध्ये असं एखादं चमचाचं टोकसुद्धा तुम्ही दाबून पाहू शकता. क्लीन निघालं म्हणजे फुणके इथे छान शिजलेले आहेत. आता हे सर्व फुणके तयार झालेले आहेत. एका वेगळ्या प्लेटवर आपण काढून घ्यायचे आहेत आणि याच पद्धतीने सर्व फुणके तुम्ही तयार करून घ्यायचे आहेत. तर हे फुणके खायला अप्रतिम लागतात. हे मस्त असे चुरून घ्यायचे, यावर खायचं तेल घ्यायचं आणि हे फुणके छान ताकाच्या कढीसोबत, आमसूलच्या कढीसोबत तुम्ही सर्व करू शकता. ताकाच्या कढीसोबत अप्रतिम लागतात. आपल्या चॅनलवर ताकाची कढी, दह्याची कढी सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हा माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू. धन्यवाद.